आज या चहाच्या कट्ट्यावर भयंकर गंभीर वातावरण आहे, कारण यांच्यासमोर करिअरची निवड हा मोठा प्रश्न आहे. अमित विचार करतोय की नोकरी कुठे मिळेल. शेखरला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळेल का आणि मिळाला तर त्याची फी परवडेल का असा प्रश्न आहे. सार्थकला स्वतःच्या जोरावर काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे, तर प्रतीकला कॅमेरातून जग टिपण्याची इच्छा आहे, पण त्याचं व्यावसायिक प्रशिक्षण कुठे मिळेल याची त्याला माहिती नाही. अशातच त्यांना I T आयची माहिती मिळाली आणि जणू यशाचा मार्गच गवसला. अमितनं आपल्या आवडीच्या I T I कोर्सेसची माहिती घेतली आणि आपला कोर्स निश्चित करून प्रवेश देखील मिळवला. आज त्याच्यात आत्मविश्वास निर्माण झालाय आणि तो एक कुशल इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक होईल अशी त्याला खात्री आहे. शेखरनं सर्व माहिती मिळवून विचार करून computer operator and programming assistant हा कोर्स निवडला आणि आता त्याला कुशल प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनासोबतच अभिनव अभ्यासक्रम आणि आधुनिक तंत्रज्ञानाचं कौशल्य प्राप्त होतंय. प्रतीक आता प्रोफेशनल फोटोग्राफीसाठी ट्रेनिंग घेतोय. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे त्याला आपल्या क्षेत्रातल्या विविध तंत्रज्ञानाची माहिती मिळते आणि I T आयमुळे आज त्याची आवड फक्त आवड न राहता त्याचं करिअर झालंय. आपला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी मेकॅनिक मोटर व्हेकलला प्रवेश घेऊन आवश्यक असं एक पाऊल सार्थकनं उचललं. आज तो आपल्या क्षेत्रातला आधुनिक अभ्यासक्रम आणि प्रात्यक्षिकाद्वारे ट्रेनिंग घेतोय. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये नऊशेहून अधिक संस्थेतून एक लाख चाळीस हजारहून अधिक विद्यार्थी प्रवेश घेतात. Hotel management, plumber, carpenter, construction, I T, capital goods and manufacturing, apparel, power, electronics and hardware, chemicals and petrochemicals, automotive, office administration and facility management, food industry, beauty and wellness आणि मीडिया अँड एंटरटेनमेंट अशा विविध क्षेत्रातील कौशल्यांची कवाडं महाराष्ट्रातल्या तरुण वर्गासाठी खुली आहेत. अभिनव अभ्यासक्रम, व्यावसायिक प्रशिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित तज्ज्ञांचं मार्गदर्शन फक्त विद्यार्थ्यांचं करिअरच नाही, तर त्यांचं कौशल्य विकसित करत आहेत. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देई प्रशिक्षणाचं, उभारू भविष्य कुशल महाराष्ट्राचं. W W W dot admission dot D V E T dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभाग, महाराष्ट्र शासनातर्फे लोकहितार्थ प्रसिद्ध.